कोल्हापूरमध्ये मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर आला होता. हा पूर आता ओसरत असल्यामुळे कोल्हापूरकरांना दिलासा मिळाला आहे. पण आता कोल्हापूरकरांचे टेन्शन पुन्हा वाढले आहे, कारण कोल्हापूरच्या धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे कोल्हापूरवर पुन्हा पुराचे संकट आहे. यामुळे आता नागरिकांनी काळजी घ्यावी आणि सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाकडून केले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूरच्या धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. त्यामुळे कोल्हापूरवर पुराचे संकट आहे. पंचगंगा नदी अद्यापही धोका पातळीवर आहे. जिल्ह्यामधील सत्तर बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. तसेच radhanagri धरणही शंभर टक्के भरले आहे. radhanagri धरणाचे सर्वच्या सर्व सात स्वयंचलित दरवाजे उघडलेले आहेत. radhanagri धरणातून भोगावती नदीमध्ये अकरा हजार पाचशे क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. त्यामुळे भोगावती नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलेला आहे.